लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बकरी ईद सण शांततेत साजरा करा, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांचे आवाहन. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी बकरी ईदच्या शुभेच्छा देत शांतपणे ईद साजरा करण्याचं आवाहन केलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की, उद्या दिनांक 17 जून सोमवारी रोजी देशभरात बकरी ईद सण साजरा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी असे सांगितले आहे की, जिल्ह्यात सर्वधर्मीय समाज बांधव राहतात, तर सर्वांचा आदर मान सन्मान ठेवत बकरी ईद सण साजरा करण्यात यावा. कोणीही सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट किंवा व्हिडिओ ठेवू किंवा पाठवू नयेत. सायबर क्राईम शाखेचे पोलीस सर्वत्र नजर ठेवून आहेत. कोणीही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने सोशल मीडियावर पोस्ट टाकली तर त्याच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात येईल, असंही पोलीस अधीक्षक यांनी सांगितलं. जिल्हाभरातील मुस्लिम समाजाला शांततेत ईद साजरी करण्याचे आवाहन करत बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी मनीष कलवानिया, पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईद सणाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व धर्माचे सण उत्सव एकत्रित मिळून साजरा करून सामाजिक सलोखा जपण्याची परंपरा आहे. अशा सण उत्सवांच्या आनंददायी काळात आपण सर्वांनी एकत्रित येऊन सण साजरे करताना शांतता आणि सौहार्द जपणे आवश्यक आहे. सर्वांनी कायद्याचे पालन करणे आणि एकमेकांचा आदर राखणे हे आपले कर्तव्य आहे. सण उत्सवामध्ये कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घेण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. आपण सर्वांनी एकत्रित येऊन सण उत्सव शांततेत आणि सलोख्यात साजरे करावेत. अशा सण उत्सवाच्या काळामध्ये कोणीही आक्षेपार्ह पोस्ट किंवा वर्तन करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये. अशा कोणताही पोस्ट जर सोशल मीडियावर आम्हाला आढळला तर त्याच्यावरती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याच्यासाठी आमची सायबर टीम आणि सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल तत्पर आहे आणि सक्षम आहे. कोणीही जे शासनाने बंदी घातलेला आहे अशा प्रकारचे गोवंश जातीचे जनावरांच्या बळी करू नये. येणारे सण उत्सवाच्या काळामध्ये छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या वतीने गावामध्ये व समाजामध्ये शांतता व सलोखा कायम राखण्याचे आवाहन करण्यात येत आहे. एकदा परत सर्वांना येणाऱ्या ईदच्या सणासाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.